अनेक वर्षांपासून आपण प्रयत्न करत होतो, आपण सगळेच वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करत होतो. माझी एकमेव इच्छा होती की कुठंतरी आपण सगळे जर एकत्रित आलो तर हा प्रश्न मार्गी लागेल. त्या दिवशी मला एका पत्रकाराने पुण्यात प्रश्न विचारला, विशेष करून आपल्या सगळ्या मंचावर बसलेल्या लोकांसाठी हा प्रश्न, मला तुम्ही त्याचं उत्तर द्या. मला प्रचंड वाईट वाटलं त्या गोष्टीचं, मी तो प्रश्न विसरू शकत नाही आयुष्यभर. त्याने मला विचारलं की प्रत्येक समाजामध्ये दर 4 वर्षाला एक नेता उगवतो आणि 4 वर्षानंतर नवीन नेता तयार होतो, मग आता पुढचा नेता तुमच्यात कोण होणार आहे हे आम्हाला सांगा. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. माझं त्याला हेच उत्तर होतं की आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला एका नेत्याने भागणार नाहीये, हे सगळे नेते आम्हाला उद्या विधानसभेत, विधान परिषदेमध्ये, राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये बघायचे. प्रत्येक घटकाचं तिथं रिप्रेझेंटेशन झालं पाहिजे.